नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून 1 ऑक्टोबर 2025 रोजी एक जीआर आला आहे. तर या जीआरमध्ये काय माहिती आहे हे आपण एकदम सोप्या पद्धतीने जाणून घेऊयात. तर हा जीआर महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून आहे आणि पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना बाबत आहे. तर ही योजना कुणासाठी आहे? तर ही योजना महाराष्ट्रातील शेतकरी ज्यांना फळपीक लागवड आहे त्यांच्यासाठी आहे. विशेषतः संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी व पपई अशा 9 फळांवर ही योजना लागू आहे. तर ही योजना राज्यातील 30 जिल्ह्यांमध्ये चालवली जात आहे. तर योजनेचा हेतू काय आहे? हवामानाचे अनियमित बदल जसे तुफान, गारपीट, अतिवृष्टी इत्यादी यामुळे होणाऱ्या फळपिकांच्या नुकसानातून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान कमी करणे, शेतकऱ्यांना आर्थिक आधार देऊन त्यांचा जीवाणू सुरक्षित ठेवणे. तर योजना कशी राबवली जाते? ही योजना केंद्र आणि राज्य सरकार मिळून प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत अंमलात आणली जाते. महाराष्ट्र शासन आणि 6 विमा कंपन्या म्हणजे भारतीय कृषी विमा company, Ejaz Allianz General Insurance, Future General India Insurance, Universal Sompo General Insurance वगैरे या योजनेत सहभागी आहेत. शेतकऱ्यांना विमा कंपन्यांकडून नुकसान भरपाई दिली जाते. तर योजनेतील आर्थिक व्यवस्था काय आहे? राज्य शासन हा एक प्रकारचा अनुदानित भाग देत आहे, ज्यावर 50% भाग आधीच विमा कंपन्यांच्या ESCROW खात्यात जमा केला जातो. 2025-26साठी राज्य शासनाने योजनेसाठी सुमारे 216 कोटी रुपये राखून ठेवले आहेत. ही रक्कम नुकसान भरपाईसाठी वापरली जाते, त्यामुळे शेतकऱ्यांना हवे तसले नुकसान भरून काढता येते. तर या योजनेचा फायदा काय आहे? शेतकऱ्यांना हवामान धोक्यांनी नुकसान झाल्यास आर्थिक मदत मिळते. त्यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहतात आणि फळपिकांची लागवड आत्मविश्वासाने करू शकतात. राज्य सरकारचा पाठिंबा, विमा कंपन्यांची मदत मिळाली की शेतकरी नुकसान भरपाईसाठी थेट अर्ज करू शकतात. तर एकंदर पद्धत जाणून घेऊया. शेतकरी फळपिकांसाठी विमा घेतो. हवामानामुळे नुकसान झाल्यास त्याची नोंद होते. विमा कंपनी नुकसानाचा अंदाज लावून शेतकऱ्याला नुकसान भरपाई देते. त्यासाठी सरकार अनुदान पुरवते, ज्यामुळे विमा किमती कमी होतात. योजनेचा अंमलबजावणीचा कालावधी योजनेत 2024-25 आणि 2025-26 हे दोन आर्थिक वर्ष या अंतर्गत काम चालू आहे.
तर अशा पद्धतीने हा जीआर आला आहे. जर तुम्हाला सर्व माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा व असेच माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नवीन जीआर वगैरेची माहिती दिली जाते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.